शेतकरी बंधूंनो, येत्या नोव्हेंबर महिना संपत असतानाच आम्ही तुमच्यासाठी द्राक्ष बागेसाठी एक खास अशी ऑफर घेऊन आलो आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण द्राक्ष बागेचा जर विचार केला, द्राक्ष बागेमध्ये आपल्याला नेहमी वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येत असतात आणि या समस्या सोडवण्यासाठी सगळ्यात फायदेशीर ठरतंय ते म्हणजे आपलं द्राक्ष शेड्युल्ड बुक. शेतकरी बांधवांनो, येत्या द्राक्ष छाटणीचा विचार करताना आपण द्राक्ष बागेच्या याच शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एका पुस्तकाची निर्मिती केली आहे आणि हे पुस्तक आम्ही तुम्हाला फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत. शेतकरी बांधवांनो, ही ऑफर फक्त येत्या काही दिवस असणार आहे आणि या दिवसामध्ये तुम्हाला हे शेड्यूल बुक एकशे नव्याण्णव रुपयामध्ये खरेदी करून निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये एक काहीतरी निर्णय सोडवण्यासाठी याची मदत होणार आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेचा जर आपण विचार केला तर द्राक्ष बागेमध्ये प्रत्येक वेळी प्रत्येक अवस्थेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय आपल्याला घ्यावे लागत असतात. द्राक्ष बागेचं व्यवस्थापन करताना फक्त फवारणी करणं किंवा खतं देणं किंवा पाणी नियोजन करणं हेच म्हणजे द्राक्षाचं व्यवस्थापन होत नाही. आपल्याला द्राक्ष बागेमध्ये निर्णय घेत असताना वेगवेगळ्या गोष्टींचा निर्णय घ्यावे लागत असतात किंवा वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करावा लागत असतो. आणि ज्यावेळेस हे शेड्यूल बुक तुमच्या हातात पडेल त्याच वेळेस तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल की एका द्राक्ष बागेचं व्यवस्थापन करताना एखादा स्प्रेचा निर्णय घेत असताना किंवा एखादा खत देत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार तुम्हाला करावा लागत असतो. शेतकरी बांधव बांधवांना ऐंशी ते एक्क्याऐंशी पानांचं हे शेड्यूल बुक तुम्हाला द्राक्ष बागेसाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरू शकतं आणि यामध्ये तुम्हाला द्राक्ष बागेचं जे काही कीटकनाशकांचं असं नियोजन असेल किंवा बुरशीनाशकांचं नियोजन असेल किंवा वेगवेगळे संजीवक असतील ज्यामध्ये जी ए असेल, तुमचं होमोब्रासिनाइड असेल किंवा एखादा अमिनो ॲसिड असेल, या सगळ्यांचा वापर आपल्याला प्रत्येक द्राक्ष बागेच्या प्रत्येक व्हरायटीमध्ये कशा पद्धतीनं करायचं आहे याचं मार्गदर्शन फक्त तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हे ई बुक स्वरूपात आहे. तुम्ही एकदा जो काही तुम्हाला हा व्हॉट्सअप नंबर दिला आहे या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही द्राक्ष शेड्यूल बुक असा मेसेज करून तुम्हाला पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये हे शेड्यूल बुक तुमच्या मोबाईलवरती भेटणार आहेत. शेतकरी बांधवांनो, या शेड्यूल बुकमध्ये प्रत्येक दिवसाच्या स्टेजेसनुसार तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे रेकमेंडेशन केलेले आहेत. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये खताचं नियोजन येत्या हंगामासाठी कशा पद्धतीने करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये एखादा स्प्रे जर चुकला त्याचा परिणाम तुमचा द्राक्ष बागेचा खर्च वाढण्यामध्ये होतो, त्याचबरोबर उत्पादनावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो. म्हणून द्राक्ष बागेमध्ये योग्य स्प्रे घेण्यासाठी, योग्य निर्णय घेण्यासाठी, द्राक्ष बागेमध्ये खर्च कमी करण्यासाठी हे द्राक्ष शेड्यूल बुक तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं मदतगार होणार आहेत, खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करणार आहेत. शेतकरी बांधवांनो, अतिशय कमी दिवसासाठी हे तुम्हाला शेड्यूल बुक फक्त आम्ही एकशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध करून देतोय. जर तुम्हाला हे शेड्यूल बुक आत्ताच तुम्ही हा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला हे शेड्यूल बुक तुम्ही तुमच्या मोबाईलवरती मिळवू शकता. शेतकरी बांधवांनो, या शेड्यूल बुकचा वापर करून आपल्या द्राक्ष बागेमध्ये उच्च उत्पादन, चांगल्या पद्धतीची क्वालिटी कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं तुम्हाला तयार करता येईल यासाठी हे मार्गदर्शन करताय. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही या द्राक्ष शेड्यूल बुक असा मेसेज करून आपल्या द्राक्ष बागेमध्ये जे काही आत्ता तुम्ही सांभाळत आहात, बऱ्याच वेळा हे सांभाळत असताना यातील एक ते दोन निर्णय तुम्ही जरूर वापरून बघा, त्याचा निश्चित तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. नमस्कार.